Audio Jungle. Audio Jungle.
महाराष्ट्रामध्ये मागील काही दिवस सातत्याने पाऊस कोसळत आहे. रायगड, मुंबई, ठाणे या जिल्ह्यांमध्ये सातत्याने संततधार पाऊस सुरूच आहे. त्यामुळे उल्हास नदी त्याचबरोबर अनेक डॅमची पातळी देखील वाढत चालली आहे. अनेक पर्यटक हे पावसाचा आनंद घेण्यासाठी बीच, धबधबा अशा ठिकाणी जात असतात. आता रायगडमधील अलिबाग बीचवर पावसाचा आणि बीचचा आनंद घेण्यासाठी नागरिक नेहमीच गर्दी करतात. अलिबाग येथे सातत्याने संततधार पाऊस सुरूच आहे. त्यामुळे अलिबागमध्ये असलेल्या समुद्र किनाऱ्याची पातळी देखील वाढत चालली आहे. त्यामुळे अनेक नागरिक हे जेव्हा पाण्याचा आनंद घेण्यासाठी जात असतात तेव्हा कोणतीही जीवितहानी त्याचबरोबर त्यांना रोखण्यासाठी असलेले सुरक्षा रक्षक असणे गरजेचे आहे. अलिबाग बीचवर पाण्याची पातळी वाढत असताना सर्रास नागरिक हे समुद्रकिनारी फिरताना दिसत आहेत आणि यावेळी एकही सुरक्षा रक्षक तेथे उपस्थित नाही. त्यामुळे सरकारच्या निष्काळजीपणावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्याचबरोबर पोलीस आणि अलिबाग नगर परिषदेकडून सातत्याने दुर्लक्ष केले जात आहे. Bureau report, Alibag, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.